दोनच चान्स आहेत तुला. हा, व्यवस्थित. कॉईन पण बाहेर आला पाहिजे आणि संरचनाही अशीच असली पाहिजे. दोनच पेन उचलायचे. एक. संरचना तशी झाली का? आकृती तशी झाली का पुन्हा पहिल्यासारखी? नाही, मग चुकलं. ठेवून दे पुन्हा जसं तसं. चला आराक. बघा कोण जिंकतंय तर आपण बघू. हा, कोणाला जमतंय तर. चला लवकर चला आराक. एक. हा, तसंच ठेवलं तुम्ही तर तो नाही जमत. बस. चला समोर राठोड. एक पेन उचलला, अजून एक चान्स आहे तुझ्याकडं. कॉईन बाहेर आलाय पण संरचना तशी झाली का? नाही. पुन्हा जसंच तसं ठेव. चला समोर. बरोबर, एक पेन उचलला येईना, अजून एक चान्स आहे तुला. हा एक उचलला, कॉईन बाहेर आला परंतु संरचना तशी झाली का? आकृती तयार तशी झाली का? नाही. पुन्हा जसं तसं ठेव. दोनच पेन उचलायचे आहेत आपल्याला. हा, कॉईन सुद्धा कुठे आला पाहिजे? बाहेर. चला एक उचलला, अजून एक चान्स आहे तुझ्याकडे. तो कॉईन जो दिसतोय तो कुठे आला पाहिजे? बाहेर आला पाहिजे बॉक्सच्या, आणि संरचनाही तशी झाली पाहिजे. चालवा बुद्धी थोडीशी. जो पेन उचलायचा आहे त्यालाच हात लावायचा. हा, नाही, संरचना आली का तशी? नाही. पुन्हा जसं होतं तसं ठेव. अजून एक चान्स आहे तुला. कॉईन बाहेर आला पण संरचना तशी झाली का? नाही. पुन्हा जसं तसं ठेव. दोनच पेन उचलायचे. वन, आणि अजून एक चान्स आहे तुला.
ज्या पेनला हात लावला तो उचलायचाच, म्हणून उचलण्याच्या आधी पेनला हात लावण्याच्या आधी विचार करा. पे कॉईन बाहेर आला पण संरचना तशी तयार झाली का? नाही, चुकलं. चला समोर. दोनच पेन उचलायचे हा. आला का कॉईन बाहेर? नाही. संरचना तशी झाली का? नाही. चला पुन्हा जसं तसं ठेवा. चला समोर. कॉईन बाहेर आला पण संरचना तशी झाली का? नाही. संरचना सुद्धा तशी व्हायला पाहिजे. बघा हिने एक पेन उचललाय, हा दुसरा उचललाय, पण संरचना आली का तशी? कॉईन बाहेर आला तरी नाही. पुन्हा जसं तसं ठेव. हम्म. चालवा जरा बुद्धी. दोनच पेन उचलायचे आहेत आपल्याला आणि कॉईन सुद्धा बाहेर आला पाहिजे. चला फास्ट. एक उचलला, अजून एक चान्स आहे तुझ्याकडे. कॉईन बाहेर आला पाहिजे बरं, आणि संरचनाही तशी झाली पाहिजे, म्हणजे ती आकृती तशी तयार झाली पाहिजे. नाही, बसा. दोनच पेन उचलायचे आहेत बाळा. आणि पण आकृती कुठे तयार केली? तू उचलून हातात ठेवले, आकृती पण तयार करायची बाळा. चला ने, एक उचलला, दोन उचलले, कॉईन बाहेर आला का?
सर आला ना बाहेर.
अगदी बरोबर. म्हणजे या पद्धतीनं आरुषी जिंकलेली. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आरुषी.